नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. भरपूर सारा गॅप घेतल्याच्या नंतर परत एकदा आपण तुम्हाला ब्लाऊज घेऊन आले कटिंगचे. आता हे ऐंशी पॉईंट ब्लाऊज होते, तर आपल्याला डायरेक्ट याची कटिंग दाखवता यायची नाही, कारण आपल्याला डबल कटोरी काढावी लागते. तर मग मी काय करते, समोरचा भाग हा पेपरवर कट करते आणि कटोरी कशी वाढवायची त्याच्यानंतर मग आपण पिसावर आपण ठेवून बघू. कारण आता मेन जे फॅब्रिक होतं त्याच ऐंशी पॉईंट होतं, तर मग मी अस्तर पण ऐंशीच आणले. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला डायरेक्ट पिसावर याची कटिंग नाही दाखवत, कारण क कपडा कमी पडन. तर आपण चौतीस चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊजची कटिंग करू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायची ती म्हणजे उंची. उंची चौदा इंच आहे, ब्लाऊज शिवून तेरा इंचाचा होईल. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकता. एक आपण पॉईंट दिला. आता त्याच्यानंतर आपण शोल्डर साडेपाच सव्वा पाच जरी घेतलं तर एकदम परफेक्ट बसतंय. तसंच थोडंसं साडेपाचवर एक खाली लाईन घ्यायची, म्हणजे ही लाईन आपल्याला सरळ येण्यासाठी आपण हे पॉईंट दिलेत. नंतर ही लाईन आपण साडेपाचवरच घ्यायची परत एकदा. आणि आपल्याला साडेआठचे घडे टाकायची. चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ इंच, त्याच्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवायची. आता हे पूर्ण माप किती आलं, साडेदहा. तर खाली आपण दहा इंचावर एक मार्किंग केली तरी चालते. आता दीड इंच आपण याच्यासाठी घ्यायचं आहे जी फिटिंग आहे, बघू शकतात. आता अशा पद्धतीने जरी कटिंग केली तर तुम्हाला कशा पद्धतीने कटोरी वाढवायची आणि परत क्रॉस पट्टीमध्ये काय चेंज करायचं आहे ह्या गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. का ज्यावेळेस पीस कमी असेल तर त्यावेळेला तुम्ही अशी पण कटिंग करू शकता. अर्धा इंचापेक्षा थोडंसं पाठीमागं आले, त्याने काय होतं मुंड्याला व्यवस्थित सेप येऊन जातो आणि फुगा अजिबात येत नाही. आता आपल्याला दीड इंचावर पाठीमागचा भाग आपण हा जोडून घ्यायचा आहे आणि एक इंचावर आपल्याला हा भाग जोडून घ्यायचा आहे. हे दोन अंतर अर्धा इंचाचं तरी पाहिजे. आता आपण गळा घेऊ दोन इंचाचा. कस्टमरला गळा जास्त रुंदावून नको, तर आपण सव्वा दोन दोन इंचाचा जरी घेतला तरी चालते. आता आपल्याला फ्रंट गळा घ्यायचा आहे जवळजवळ साडेसहा इंचाचा. आपण बॅक साईड काढत नाही, ते मी तुम्हाला पिसावर दाखवते. आता वरती दोन घेतले तर खाली मी अडीच इंच घेतले, बघू शकतात. आणि याला आपण आकार देऊन घेऊ गोल. तुम्ही वेगळा आकार जरी दिला तरी चालते. आता क्रॉस पट्टीसाठी आपण अडीच इंच ज्या साईडने आपण गळा टाकतो, हुक लावतो त्या साईडने अडीच इंच घेतले आणि इकडच्या साईडनं आपण दोन इंच घेतले. आता ही बाजू आपण डायरेक्ट जरी नॉर्मल पद्धतीने याला आकार दिला तरी चालते. आता कटोरीसाठी पाच इंच आपल्याला टाकायचं आहे, चौतीससाठी पाच इंच. वरून आपल्याला यायचं आहे साडेपाच इंचावर आणि नंतर आपल्याला हा पॉईंट अडीच इंचावर एक द्यायचा. कंपल्सरी अडीच द्या या मापापासून इथपर्यंत. आणि नंतर मग अशा पद्धतीने याला कटोरी ही आखून घ्या, एकदम परफेक्ट असं होऊन जातं. आता आपल्याला कटिंग करायची, म्हणजे किती कमी वेळामध्ये आपण हा ब्लाऊज पूर्ण कट करतोय. जे समजलं कमेंट करा आणि नाही समजलं तरी कमेंट करा. आता मी याच्यामध्ये पाठीमागचा भाग आपल्याला कट करायचा नाही, आपल्याला फ्रंट भाग कट करायचा आहे, कारण आपण फ्रंट भागाचीच कटिंग करतोय जे आपल्याला कटोरीसाठी लागतंय. समजा आपण पाठीचा भाग कट केला असता तर ही बाजू आपण कट केली असती. आता ह्या कस्टमरला शोल्डर उतरण्याचे भरपूर सारे प्रॉब्लेम येतात, तर मग त्यांच्यासाठी आपण दोन इंचाचा गळा घेतला आणि त्यांना पण जास्त रुंद नको होतं. आता आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे डबल पेपर होता तर आपण कटोरी एक जरी ठेवली तरी चालते. आता आपल्याला दोन याच्यामध्ये बदल करायचा आहे, एक पाटी कटोरीमध्ये आणि एक क्रॉस पट्टीमध्ये. तर चला आता मी तुम्हाला हेच माप सगळं याच्यावर टाकून सांगते का कशा पद्धतीने आपण याची कटिंग केली पाहिजे. आता मला एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत तर मी दोन्ही एक सोबत कट करते, तर तुम्ही कंटिन्यू बघा. आता आपण फ्रंट भाग तर कट केला, पण आता आपल्याला बॅक साईड कशी कट करायची, तर आपण दोन अस्तर एक सोबत कटिंग करायचे. तर त्याच्या अगोदर परत एकदा आपल्याला चौदा इंचावरच उंची टाकायची. चौदा इंचावर उंची टाकली, आपण शोल्डर घेतलेला साडेपाच इंचा, साडेपाचवर एक पॉईंट दिला. तसंच आपण मोंड्यासाठी पण साडेपाचच घेतलेला. अर्धा इंच आपण पाठीमागं आलो, साडेआठवर आपण एक घडी घेतली, त्याच्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतली, बरोबर. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. तर आपण याला तिरकी आपण एक लाईन द्यायची, जसं की मी तुम्हाला फ्रंट साईडला दाखवलेलंच आहे. मधून आपण एक रेष घेतली, दीड इंचावर आपण बॅक साईडला पॉईंट देऊन आपण हा आकार याला जोडून घेतो, बरोबर. आता हा भाग किती आलेला साडेदहा, तर आपण इथं दहा इंचावर एक मार्किंग केली आणि दीड इंचावर आपण एक लाईन आखून घेतली. आता हा झाला आपला पाठीचा भाग. आता दोन इंच आपण गळा घेतला. आता तुम्ही गळा तुम्हाला किती लागतोय ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मागं पुढं जर झालं तर आपण त्याला क्लिअर करायचं आहे. नॉर्मल थोडंसं वाटतंय. तर आता गळा कस्टमरचा जेवढा आहे त्यानुसार आपण गळा घ्यायचा आहे. कस्टमरचा गळा आहे नऊ इंचाचा, शिवून हा साडेआठ इंचाचा होऊन जाते. वरती दोन इंच घेतले तर आपण खाली अडीच पावणे तीन जरी घेतला तरी चालते, कारण मग थोडासा गोल आकार व्यवस्थित येऊन जातो.
आणि आपल्याला बऱ्याच जणांना टक्सचा प्रॉब्लेम येतो, तर टक्स घेताना ही जी आपली फिटिंगची लाईन आहे त्याच्या आपल्याला निम्म घ्यायचं आहे. निम्म घेतल्याच्या नंतर तुम्ही चार साडेचार इंचावर एक टक्स घेऊ शकता. तसं तुम्ही असं माप जरी पाहिलं तर चार इंच परफेक्ट बसून जाते. कोणती पण साईज असू द्या, ह्या लाईनपासून निम्म करायचं आहे आणि टक्स घ्यायचा आहे. बरोबर, हा झाला आपला पाठीचा भाग. आता आपण बाकीचे मापं कसे टाकायचे तर मी तुम्हाला सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. आता हे डबल घेण्यापेक्षा सिंगल जरी घेतला तरी चालतंय, जसं आपल्याला ॲडजस्ट होईल, कारण आपल्याला याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. तर हा भाग मी इथं ठेवून घेतला, हा भाग आपण इथं ठेवून घेतला. ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच क्रॉस पट्टी घ्यायची. आता क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे. तर मग क्रॉस पट्टीमध्ये मी याच्यामध्ये इथपासून आपल्याला खाली अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. बाकीची ही जी लांबी आहे ही आहे असेच ठेवून घ्यायचे आणि याच्यामध्ये फक्त इकडं पाऊण इंच आपण वाढवून घेऊ. अर्धा इंच घ्या किंवा पाऊण इंच घ्या, परफेक्ट बसती. ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या. आणि कटोरीमध्ये वाढवायची वेळ आली तर कशा पद्धतीने वाढवायची बघू शकता. थोडीशी क्रॉसमध्ये ठेवायची आपल्याला. आता आपल्या लक्षात आलं पाहिजे आपल्याला कपडा कुठं पुरतोय. जसं आहे तसं एकदम परफेक्ट आखून घ्यायचं आहे, कमी जास्त कुठंच नाही झालं पाहिजे. नंतर याला अर्ध्या याच्यावर आपल्याला फोल्ड करायचं आहे, त्याचा मधला सेंटर काढायचा. सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला एक इंच एवढं खाली घ्यायचं आहे. इकडच्या बाजूने पण एक इंच घ्या आणि ह्या बाजूने पण एक इंच घ्या. एक एक इंचावर आपल्याला एक एक इंचावर आपल्याला पॉईंट द्यायचा. हा पॉईंट इथं आला, नॉर्मल आपण बाहेर काढलं आणि नंतर आपण अशा पद्धतीने कटोरीला जोडू शकतो. आपल्याला टक्स घ्यायचा हा इथपासून एवढा अडीच ते तीन इंचाचा, बघू शकतात परफेक्ट तीन इंच आहे. आणि हा आपल्याला घ्यायचा आहे जवळजवळ सव्वा इंचाचा, इकडून सव्वा इकडून सव्वा. अशा पद्धतीने आपली ही कटोरी पूर्ण आखून झाली. तर ज्यावेळेस कमी पेपर अस सॉरी कमी ब्लाऊज पीस असेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकता. आता जसं मी आखून घेतले त्यानुसार आपल्याला कटिंग करायची. व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मग मी कटिंग दाखवत नाही. आणि काही समस्या असतील तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.